भाग दोन.
जीवनाची रेल्वे. ट्रेनने वेग पकडला होता आणि तिच्या इंजिनचे एकसुरे आवाज शांत डब्यात घुमत होता. अनिकेत अजूनही गोंधळलेला होता. हे स्वप्न आहे की सत्य, हे त्याला कळतच नव्हते. त्याने डोळे चोळले आणि परत खिडकीतून बाहेर पाहिले. स्टेशन मागे पडले होते.
अचानक पुढच्या डब्यातून एक माणूस आला. त्याचा चेहरा शांत आणि डोळ्यात एक वेगळीच चमक होती. त्याने अनिकेतकडे बघितलं आणि हसला. तुम्ही पण वाट बघत होता का या ट्रेनची? त्याने विचारलं. अनिकेतला धक्का बसला. तुम्ही कोण? त्याने विचारलं. माझं नाव विक्रम आहे, तो म्हणाला आणि अनिकेतच्या समोरच्या सीटवर बसला. तुम्ही एकटे आहात असं वाटलं होतं ना, पण या ट्रेनमध्ये कोणीच एकटं नसतं. अनिकेतनं आपली गोष्ट सांगितली. त्याचं लग्न ठरलं होतं, पण त्याला भीती वाटत होती. त्याला असं वाटत होतं की तो एका प्रवासात अटकला आहे जो त्याला नको आहे, पण त्यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग त्याला दिसत नव्हता. विक्रमने शांतपणे त्याची कथा ऐकली. तुम्ही पळून जाण्याचा विचार करत आहात, तो म्हणाला. पण जीवनात काही गोष्टी अशा असतात ज्याचा प्रवास पूर्ण करावाच लागतो. तुम्ही पळून गेलात तर तो प्रवास कधीच पूर्ण होणार नाही.
अनिकेतने विचारले, तुम्हाला हे सगळं कसं माहीत? विक्रम हसला. कारण मी पण तुमच्यासारखा होतो. मी एका छोट्या गावात राहतो जिथे हीच ट्रेन रोज रात्री बारा वाजता येते, पण त्या गावातल्या लोकांना ती कधीच दिसत नाही. त्याने पुढे सांगितले, ही ट्रेन कोणालाही अशीच सापडत नाही. अनिकेत, ज्याच्या आयुष्यात काहीतरी महत्वाचा निर्णय घ्यायचा असतो आणि ते पळून जाण्याचा विचार करतात, त्यांनाच ही ट्रेन दिसते. मी अनेक वर्षापासून या ट्रेनचं रहस्य जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो. गप्पा मारता मारता त्यांना कळलं की दोघांचे आयुष्य एकमेकांशी विचित्ररीत्या जोडलेले आहे. विक्रम ज्या गावात राहतो त्याच गावात अनिकेतची होणारी बायको लहानपणी राहायची. विक्रम तिचा बालमित्र होता आणि एका अपघातात तिला वाचवण्यासाठी त्याने आपले घर आणि स्वप्न सोडून दिली होती. ज्या रस्त्याने मी पळून आलो त्याच रस्त्याने तुम्ही परत जाणार, विक्रम म्हणाला. तुम्ही पळून जाण्याचा विचार करत आहात, पण तुमच्या आयुष्याचा खरा प्रवास तर आता सुरू होणार आहे. विक्रमच्या बोलण्याने अनिकेतच्या डोक्यात विचारांचा एक वेगळाच प्रवास सुरू झाला. त्याला जाणवलं की तो एका अशा प्रवासात अटकला आहे जिथे प्रत्येक स्टेशनवर त्याला जीवनाचे एक नवीन सत्य दिसत आहे. ट्रेन पुढे धावत होती आणि अचानक ट्रेनला मोठा धक्का बसला. मागचा डबा गायब झाला होता. अनिकेत आणि विक्रम दोघेही एकमेकांकडे बघत राहिले. त्यांना कळलं की ते एका ट्रेनमध्ये आता फक्त दोघेच उरले आहेत.
अनिकेत आणि विक्रम दोघांनीही मागच्या खिडकीतून पाहिले. त्यांच्या काळजाचा ठोका चुकला. जिथे काही सेकंदापूर्वी मागचा डबा होता तिथे आता फक्त भयान अंधार आणि एक रिकामी जागा होती. डब्याची शेवटची भिंत पूर्णपणे गायब झाली होती आणि बाहेरचे काळे भिन्न आकाश दिसत होते. अनिकेतच्या अंगावर सरसरून काटा आला. त्याला श्वास घेता येईना. विक्रमच्या चेहऱ्यावर मात्र भीतीचा लवेशही नव्हता. फक्त एक गूढ शांतता होती. आता आपण दोघेच उरले आहोत, अनिकेत घाबरून पुटपुटला. विक्रमने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि एक गूढ स्मितहास्य करत म्हणाला, या ट्रेनमध्ये कोण चढतं हे महत्वाचं नाही, तर कोण उतरत नाही हे महत्वाचं आहे. त्याच्या या वाक्याने अनिकेतच्या मनात भीतीची एक नवीन लाट आली. हा प्रवास त्याला कुठे घेऊन जाणार होता याचा विचार करत तो स्तब्ध झाला. भाग दोन समाप्त. तर मित्रांनो, अनिकेत आणि विक्रम या ट्रेनमध्ये आता फक्त दोघेच उरले आहेत. पण गायब झालेल्या त्या लोकांचं पुढे काय झालं, विक्रमच्या बोलण्याचा खरा अर्थ काय होता, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका शेवटच्या तिकीटचा पुढचा भाग.